सर्व भारतभर MAHARASHTRA चे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शिक्षक दिनाचं औचित्य साधत पिपळा केवळराम येथील सरपंचाच्या अभिकल्पनेतून गोमुख विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि सेवानिवृत्त शिक्षकांचा छोटेखानी सत्कार समारंभ प्राथमिक शाळेत पार पडला. अध्यक्षस्थानी सरपंच दिलीप चांदूरकर सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवा वकडे, उपसरपंच तसेच सदस्यगण आणि गावातील सेवानिवृत्त शिक्षक, गोमुख विद्यालयाचे सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थीगण हजर होते. या कार्यक्रमामध्ये सेवानिवृत्त शिक्षकांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सेवारत शिक्षक आणि शिक्षकांचा सुद्धा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षक दिन एकत्रितपणे साजरा करण्यात येतील असे सरपंचांनी आपल्या भाषणातून बोलवून दाखविले.
आम्ही गोमुख विद्यालयाच्या शिक्षिका आज पिपळा केवळराम इथे शिक्षक दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या गावचे सरपंच माननीय श्री चांदूरकर सर यांनी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम आयोजित करत असताना त्यांनी दोन्ही शाळांचा मध्य साधला. यामध्ये जिल्हा परिषद शाळा आणि गोमुख विद्यालय शाळा या दोन्ही शाळा एकत्र आल्या. त्याचप्रमाणे गावातील जे माजी शिक्षक आणि आदरणीय व्यक्ती या सर्वांना सुद्धा आमंत्रित केलेलं होतं. या सर्वांचा सुद्धा त्यामध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. ही गोष्ट आज आमच्या गावात पहिल्यांदाच घडली की शिक्षकांना अशा प्रकारचा सन्मान देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण गावचे सरपंच श्री चांदूरकर सर यांचे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. धन्यवाद.
आज दिनांक 5 सप्टेंबर माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, त्याचप्रमाणे श्री चक्रधर स्वामी यांची जयंती. आजच्या या दिनी आमच्या गावातील पिपळा केवळराम येथे आमचे लाडके सरपंच, गावचे प्रथम नागरिक श्री चांदूरकर सर यांच्या प्रेरणेतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी शिक्षक दिनाचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमाप्रसंगी सरांनी आम्हाला अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. सरांनी आम्हाला या ठिकाणी फार मदतही केलेली आहे. आमच्या गावचे लाडके सरपंच श्री दिलीपरावजी चांदूरकर हे एक सेवानिवृत्त शिक्षक आहेत. आपल्या 58 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी आजतागायत कितीतरी सुजाण पिढ्या या ठिकाणी घडविलेल्या आहे. त्यांनी घडविलेल्या या सुजाण पिढ्या कितीतरी कार्यक्षेत्रामध्ये अग्रस्थानी आहेत, याची त्यांनाही माहिती नाही. तर असे हे आमचे लाडके सरपंच श्री चांदूरकर सर आमच्या गावातील पिपळा केवळराम या ठिकाणी त्यांनी आमच्या दोन्ही शाळेचे गोमुख विद्यालय, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, त्याचप्रमाणे गावातील सर्व सेवानिवृत्त शिक्षक यांचा सत्काराचा सोहळा या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाला आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक, त्याचप्रमाणे गावातील सर्व सेवानिवृत्त शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील कार्यरत शिक्षक, त्याचप्रमाणे गावातील गोमुख विद्यालय येथील सर्व कार्यरत शिक्षक यांचा आम्हाला या ठिकाणी सहभाग लाभलेला आहे. आमच्या गावचे सरपंच साहेब आम्हाला विविध कार्यक्रमात मदत करतच असतात. त्याचप्रमाणे विविध उपक्रमसुद्धा ते शाळेत राबविण्यासही मदत करीत असतात. ते एक अतिशय क्रियाशील आणि दयाळू असं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी आजपर्यंत आम्हाला आमच्या अडचणी सोडविण्यासाठी नेहमीच मदत केलेली आहे.
प्रतिनिधी सहदेव वैद्य, NTV news Marathi, Narkhed, Nagpur.